नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. हे <coughs> पाऊस असं सातत्याने बारीक बारीक चालू असल्यामुळं पालेभाज्यांचे बऱ्याच प्रमाणात चांगल्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हे बघा, भाज्या खराब होऊन जाते, म्हणजे जळत आहे. हे बघा कशा प्रकारे भाज्या जळून जात आहे. त्याच्यामुळं मेथीच्या भाजीला इतर पाट्यामध्ये तेजी असण्याची शक्यता आहे. सध्या आमच्याकडे 25 ते 30 रुपये जुडी जाते. हे बघा, हे बघा, पुढंसुद्धा आपण बरीचशी भाजी टाकली होती, ती भाजी खराब झाली. हे बघा, जळून जाते भाजी. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना सगळं जिकरीचंच काम आहे. कधी माल चांगला जर असला, कधी भाव नाही. आता भाव आहे तर माल नाही, असा प्रकार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं जीवन हे संघर्षाचं जीवन आहे. हे बघा, पुढं बी अशी भाजी आहे. हे बघा, इथं बऱ्या प्रकारे आहे. आणि ती आम्ही रेनगनवर टाकली होती, पाणी जास्त तुंबलं नाही पाहिजे. हे बघा, आमच्याकडं आता केळी बी आहे आणि त्या केळीला बी बार आलेले आहे. बघा, केळे छोटे छोटे ठेवले, कट केले, कारण जास्त मोठं ठेवलं तर ते केळं पोचले जात नाही. आणि गावठी केळं हे घरगुती पिकवतो आपण, ते खायला वेगळाच स्वाद लागतो त्याचा. हे बघा, पाऊस चालू आहे, त्यामुळं आता आपण जे आपले जे मका केले शेतामध्ये, त्यातले आता आपण कणसं खुडून घेऊ आणि ते कणसं पाण्यामध्ये उकडून खाऊया, कसे लागतात पाण्यामध्ये ते उकडून घेऊया. हे बघा, आता आपण त्याच्यातून चांगले चांगले कणसं काढून घेऊया. हे बघा, आता इकडं असा पाऊस झाल्यामुळं हे बघा, टमाटे आपल्याकडे खुडायला आलेले आहे, पण पाऊस असल्यामुळे ते टमाटे खुडता येत नाही. सऱ्यांमध्ये थोडं थोडं पाणी तुंबलेलं आहे. आता पूर्व नक्षत्र लागले, त्याची काल 2-3 दिवसांसारखे पुरपूर चालू आहे. हे बघा, टमाटे चांगले आहे, पण पाऊस असल्यामुळे टमाटे तोडता येते नाही, टमाट्यांना पावडरही मारता येत नाही. त्याच्यामुळं पाऊस हा थोडासा कमी असल्यामुळं रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. हे बघा, फुलकळी जळते बघा. शेतकऱ्यांना अनेक बाजूनी संकटांना, अनेक संकटांचा सामना करावा लागतो. हे बघा, टमाटे आता सुतळे टमाटे बांधून घेतलेले आहे चांगल्यापैकी. त्यांना पण पावडर मारायची आहे, टमाटे खुडायचे, कारण ओल्यात खुडलं तर पुसायचं परत प्रॉब्लेम, माणसं मिळत नाही. शेतीला मजुरी, शेतीला मालाला मात्र मजूर मिळत नाही. इतर ठिकाणी 12-12 घंट्याचे 500 रुपयात काम करता, पण शेतीकडं कोणी लक्ष देत नाही. जगाचा पोशिंदा त्यालाच शेतकऱ्या त्यालाच मजूर मिळत नाही, म्हणजे अवघडच समस्या होत चाललेली आहे.
<clears throat> तर त्याचं नुकसानही होतं आणि थोडेसे भाव जर वाढले तर शहरी भागात आपलेच मुलं असतात, तेच ओरडतात का पिकांचे भाव वाढले, हे झालं, ते झालं. अरे बाबा, तुम्ही पण ग्रामीण भागातूनच आलेले आहे ना, थोडासा ग्रामीण भागाचा विचार करा. ज्यावेळेस पीक असतं त्यावेळेस भाव नसतो, ज्यावेळेस <clears throat> पीक नसतं त्यावेळेस भाव असतो. हे बघ, अशी आमच्याकडे परिस्थिती झालेली आहे. थोडं थोडं पाणी सारखं याच्यातून वाहतो. टमाट्याचे गल्ले बा, शेततळे केलेले आहे शेतकऱ्यांनी इकडं बऱ्यापैकी. मकाचे पिकं चांगले, पाऊस लेट झाला पण चांगलं थोडं थोडं होतं, चांगलं होतं आहे. आणि आमच्याकडे इकडं महाराष्ट्र शासनाचं हे बा, पाण्याला उकळी आलेले आहे, त्यामध्ये आता कणस आपण उकळी टाकूया. चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे ते कणस. तर परत आपण एकदा ते झाकून ठेवूया, थोडा चांगल्या प्रकारे जाळ लावून घेऊया. हे बघा, टमाटे खुडण्यासाठी आलेले बघा, लाल असे टमाटे, पण काही करू शकत नाही पावसामुळं. असे मकाचं शेती आहे आमचं. मका बी चांगला झालेला आहे. पाऊस थोडा कमी आहे, पण मग तो मक्यासाठीच अतिशय चांगला आहे. सुरेख. हे बा, पाण्याची आता सगळी दलदल झालेली आहे इकडं. इकडं आपले माणसं कामासाठी आलेले, ते इथं राहते. हे बघ, ट्रॅक्टर हे जाऊन येऊन टमाटे कोरडायला, त्याच्यामुळे जास्त दलदल आहे बघा. पावसामुळं सगळं गोंधळ होतं, अस्तव्यस्त असं चिखल चिखल थोडं जावं लागतं लोकांना. आता शेतकरी खूप मजेत आहे, पण काही नाही शेतकरी. हे बघा, आपल्याकडे आलेले माणसं, त्यांना कामं नाहीत, ते मस्त मोबाईल बघताय, घरी व्हिडिओ कॉल करताय, आनंद घेता पावसाचा ते. हे बघा, आपण जे आपल्या शेतातून कणस आणले होते ते असे चांगल्या प्रकारे सोलून घेतो. बघा, कणस पाहताना चांगले पाहून घ्यायचे, कारण काही कणसांना कीड लागलेलं असतं. हे बघा, असे टपोरे असे कणस घेतलेले आपण. हे बघा, तुम्हाला अजून एक कणीस सोलून दाखवतो मी. हे दाखव. हे दाखव. हे बघा, अशा प्रकारे सर्व कणस आपण आता सोलून घेऊ. हे बघा, अशा प्रकारचे सगळे कणस आपण सोलून घेतले आणि हे कणस आपण पाण्यामध्ये उकडून घेऊया. आणि मग हे बघा, एक कळशीभर पाणी टाकलेलं आहे, पाणी टाकून घेतलं, चुलं पेटून घेतलं. त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया आणि पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. हे बघा, मधून मधून आपण ते चेक करून पाहणार आहे. आत्ताशी पाण्याला बऱ्यापैकी उकळेल, तरी सर्वसाधारण अजून हे 20 मिनिटांनी आपले कणस उकडले जातील पाण्यामध्ये. आपण परत एकदा झाकून ठेवूया.
हे बा, आपण जे मका पाण्यात उकडत ठेवली होती ती आता काढून घेऊ, झाकण काढून घेऊ. कशी झाली ती आपण बघूया. हे बघा, पाण्याला चांगल्या प्रकारची उकळी आलेली आहे आता. आणि ते आता भांडं आहे ते आपण खाली उतरून घेऊया. हे बघा, ते भांडं आपण खाली उतरून घेतलेले आहे आता आणि थोडं थंड होऊ देऊया. आता निंबू कापून घेऊया आपण. हे बघा, त्यामध्ये आता चाट मसाला टाकून घेतला, मीठ टाकलेलं आहे आणि गावठी मिरची टाकली. ते आता निंबू पिळून घ्यायचं आहे. निंबू कापून घ्यायचा आणि तो निंबू कणसाला लावायचा आणि त्याच्यावर निंबावर तो मसाला, हा बा जो मसाला आहे आपण त्या निंबू पिळून घेतला आणि एकत्र करून घेतला. हे बघा, आता निंबाला मसाला लावून घ्यायचा आहे सगळा. हे बघा, आणि निंबू असं पिळून घ्यायचं आहे, निंबाचा रस निघाला पाहिजे अशा हिशोबाने. हे बघा, सर्व मसाला असा लावून घ्यायचा आहे. निंबाचा रस त्याला राहतो, त्याच्यामुळे तो मसाला टाकतो. कुठल्याही प्रकारचं तेल वापरत नाही त्याच्यात. हे बघा. हे बघा, तिसऱ्या बियाला, कारण माणसं बाकी काम करतात, त्याच्यामुळं आता सध्या दोघंच निंबू <clears throat> लावून ते उकडलेले कणसं खाऊन घेत आहे. हे ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीने कणसं उकडून घेत आहे. कसं लागतं कणसं खायला?
एकदम सुपर.
सुपर आहे. सुपर लागतं ना? मी बी एक कणीस खाऊन बघतो कसं लागतं. वा, निंबू मसाला, मिरची आणि चाट मसाला लावल्यामुळं आंबट तिखट असे एक कणीस लागतं आहे. हे बघा, निंबू मसाला, चाट मसाला, मिरची लावल्यामुळं कणसं खायला एक नंबर लागतात. कट नको करू. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.